नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची चमचमीत अशी कोरडी भाजी. त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत. आपल्याला हे सोयाबीन छान शिजवून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचे. ते व्यवस्थित पाण्यात मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आली त्यानंतर गॅस मंद केलेला आहे आणि आपले हे 200 ग्रॅम soya chunks पाण्यात घालायचे आहेत. पाण्यात व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर या सोयाबीनमध्ये असा पांढरट कलर असलेला जो फेस येतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी सगळा फेस व्यवस्थित काढून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि एक अशी चाळणी घ्यायची. त्या चाळणीच्या खाली एक कढई किंवा पॅन ठेवू शकतात आणि आपले जे सोयाबीन आहेत त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा, सोयाबीन मधलं सगळं पाणी निथरलेलं आहे आणि सोयाबीन छान कोरडे झालेले आहेत. सोयाबीन खूप जास्त शिजले गेलेले नाहीत, एकदम सॉफ्ट, तुम्ही बघू शकतात खूप सॉफ्ट असे सोयाबीन शिजले गेलेले आहेत. याच पद्धतीने तुम्हाला सोयाबीन शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 5 मिनिटांसाठी आपल्याला हे सोयाबीन थंड करायला ठेवायचे आहेत. 5 मिनिटं झालेत आणि सोयाबीन सुद्धा छान थंड झाले आहेत. त्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर हे एक्स्ट्रा पाणी निघालं नाही तर सोयाबीनची चव बेचव अशी लागते. सगळं एक्स्ट्रा पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. मी इथे सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सोयाबीन आपले किती कोरडे असे दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला हे सोयाबीन फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आणि ते व्यवस्थित गरम करून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा कमी मीठ घालायचे आणि व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचे. मीठ घातल्यामुळे सोयाबीन खाली पॅनला चिटकत नाही. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच सोयाबीन घालायची आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे. फ्राय करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप हळूवारपणे सोयाबीन फ्राय करून घ्या, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. हळूवारपणे व्यवस्थित हे सोयाबीन भाजून घ्या. तुम्ही इथे बघू शकता सोयाबीनला छान एक गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. नंतर सोयाबीनला फोडणी देण्यासाठी साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, एक लसणाची कांदी घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 टोमॅटो मीडियम साईजमध्ये आणि एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे.
इथे मी सगळं साहित्य व्यवस्थित बारीक कट केलेलं आहे, फक्त लसूण आणि आलं छान व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे आणि आपल्या ज्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या त्याला उभे असे कट घेतलेले आहेत. बघा, दोन्ही मिरच्यांना उभा कट असा घेतलेला आहे. त्यानंतर आपण फोडणी देऊया. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घालतीये. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडायला लागले की लगेच त्यामध्ये आपल्याला 1 वाटी कांदा घालायचा आहे. कांदा छान तेलामध्ये व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम आचेवर फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हे आलं लसूण पेस्ट घालायची आणि ती सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित अशी 1-2 मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला 2 ज्या उभ्या कट केलेल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि त्या पण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे बारीक केलेले 2 टोमॅटो घालायचे आहेत. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून फ्राय करून घ्यायचे. टोमॅटो थोडे शिजल्यावर त्यामध्ये लगेच जी आपण बारीक केलेली शिमला मिरची आहे ती घालायची आहे. टोमॅटो आणि शिमला मिरची शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे व्यवस्थित असं हलवून मध्ये मध्ये व्यवस्थित असं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडे शिजले, सॉफ्ट झाले की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, 1 चमचा लाल तिखट घालायचे, अर्धा चमचा होममेड गरम मसाला घातलाय. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे आणि 1 चमचा जिरा पावडर घालायचा आहे. हे सगळे मसाले मंद गॅसवर व्यवस्थित असे 1-2 सेकंदासाठी भाजून घ्यायचे. आपले मसाले छान भाजले गेलेले आहेत. त्यानंतर त्या मसाल्यांमध्ये साधारण अर्धा कप पाणी घालायचे आणि पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे. त्याला एक छान थोडीशी उकळी आली की त्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने तर छान टेस्ट वाढतेच. त्यानंतर असं झाकण ठेवून 1-2 सेकंद ग्रेव्ही छान शिजवून घ्या. बघा किती छान दिसतोय आपला हा मसाला. थोडासा हलवून घ्यायचा आणि त्यानंतर आपले जे soya chunks आहेत ते या ग्रेव्हीमध्ये घालायचे. व्यवस्थित असे soya chunks सगळ्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. बघू शकतात आपण जो मसाला तयार केला होता तो सोया चंक्सने छान असा शोषून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीने तर सोया चंक्सला खूप छान टेस्ट येते. आणि एक मेन इन्ग्रेडियंट्स, आपल्याकडे जो मॅगी मसाला मिळतो तो एक पाऊच पूर्ण या सोयाबीनमध्ये घालायचा आहे. या मॅगी मसाल्यामुळे त्या सोया चंक्सला एक चटपटीत अशी टेस्ट येते. त्यानंतर परत साधारण 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची.
2 ते 3 मिनिटांनंतर बघा आपले सोयाबीन छान असे कोरडे चटपटीत तयार झालेले आहेत. मस्त गरमागरम चमचमीत असे soyabin chunks आपले तयार आहेत.